Hello friends, welcome to my channel. Friends, आजचा बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाशी रिलेटेड आहे. तर फ्रेंड्स, आज मी माझ्या घरातील देवघर तुम्हाला दाखवणार आहे. मी ते कशा प्रकारे अरेंज केलेलं आहे हे आज आपण बघूया. तर फ्रेंड्स, हा जो ग्रीन आणि व्हाईट सनमाईकचा पार्ट तुम्ही बघताय, हा मंदिराच्या खालचा आणि हा बाजूचा जो पार्ट आहे तो आम्ही फिक्स बनवून घेतलेला आहे कार्पेंटरकडून. हा पार्ट या वॉलला फिक्स आहे आणि हे जे मंदिर आहे हे सागवानी मंदिर आहे आणि हे आम्ही एका शॉपमधून रेडीमेड आणलेलं आहे. आणि जेव्हा कधी या साईडला, दोन्ही साईडला जेव्हा कचरा जातो किंवा मंदिर खराब होतं, मला क्लीन करायचं असतं, तेव्हा मी हे मंदिर बाहेर काढून ते क्लीन करून पुन्हा मी या ठिकाणी ठेवू शकते. तर फ्रेंड्स, या देवघराला एक देवघराचं लुक येण्यासाठी मी एक इथे ग्लास लावलेले आहे, ज्याच्यावरती जास्वंदीच्या फुलातला श्री गणेशाचं ड्रॉइंग आहे, बघू शकता तुम्ही. तर ही ग्लास मी लावलेली आहे जरा छान लुक येण्यासाठी. चला तर आता मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या मंदिरात देवांच्या मूर्त्या कशा अरेंज केलेल्या आहेत. तर ही आहे श्री गणेशाची मूर्ती. इथे मी मागे जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे, त्याच्या शेजारी ठेवलेले आहे बाळकृष्णाची मूर्ती. दुसऱ्या साईडला इथे ज्योतिबाची मूर्ती आहे, ज्या कोल्हापूरचा ज्योतिबा ही आमची कुलदेवता आहे, त्याची मूर्ती मी इथे ठेवलेली आहे. इकडे आहे श्री महालक्ष्मी आणि कुबेर यंत्र. इकडे आहे श्री महालक्ष्मीची प्रतिमा, कोल्हापूरची महालक्ष्मी ही आमची कुलदेवी आहे. इथे मी कलश ठेवलेला आहे. या कलशावरती एक नारळ, ह्याच्यातलं पाणी रोज मी चेंज करत असते आणि जेव्हा काही दिवसानंतर हा जो नारळ उगवतो तेव्हा मी मग गावी नेऊन आमच्या शेतामध्ये हा लावते. या ठिकाणी या कलशावर मी दुसरा नारळ ठेवते. इथे शिवलिंग आहे. इकडे आहे शंख, हा दक्षिणावर्ती शंख आहे, तुम्हाला दाखवते मी. हा बघा, हा दक्षिणावर्ती शंख आहे. दक्षिणावर्ती शंख मंदिरात ठेवणं खूपच शुभ मानलं जातं, त्यामुळे हा शंख इथे मी मंदिरात ठेवलेला आहे. आणि मंदिराला एक छान लुक येण्यासाठी मी इथे छोटंसं झुंबर म्हणू शकतो आपण, छोटंसं हे लावलेलं आहे, जे शॉपमधून मी विकत आणलेलं आहे. 250ला मी हे आणलेलं आहे, 250 रुपीज. तर ह्याने खूपच छान लुक मंदिराला येतो. तर फ्रेंड्स, आता तुम्ही मंदिर बघितलेलं आहे, पण मंदिराचा जो वरचा पार्ट हा आहे तुम्ही बघताय तो ती जागा जी आहे ती मला खूप अशी मोकळी मोकळी वाटत होती. तर मी विचार केला की काहीतरी हँगिंग आयटम्स इथे हँग करून आपण ही थोडीशी डेकोरेट करू शकतो, ज्याने एक छान लुक माझ्या देवघराला येईल. तर ते मोकळी स्पेस भरून काढण्यासाठी मी हे काही हँगिंग आयटम्स आणलेले आहेत. तर मी हे आता मंदिराच्या वरती हँग करणार आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी हे हँग करून घेतलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की हे तिन्ही हँगिंग आयटम्स हँग करून झालेले आहेत आणि हा जो मोकळा स्पेस होता तो आता भरून निघालेला आहे. आणि आता हे मंदिर बघा किती छान दिसतंय, एक छान लुक या देवघराला आलेला आहे. तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला दाखवते की हा जो खालचा पार्ट आहे तो मी कशा प्रकारे अरेंज केलेला आहे. हे बघा, इथे दोन पार्ट आहेत. तर या वरच्या पार्टमध्ये मी देवपूजेसाठी, रोजच्या देवपूजेला आपलं जे आसन लागतं बसण्यासाठी ते ठेवलेलं आहे. त्याच्या खाली व्यासपीठ आहे आणि त्याच्या जस्ट शेजारी गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये तीळ, तांदूळ आणि जवस यांचं मिश्रण आहे, त्यापासून बनवलेल्या या गौऱ्या आहेत गाईच्या शेणापासून. या आपण जेव्हा होम हवन करतो त्यावेळी हे उपयोगी पडतं. तर हे इथे ठेवलेलं आहे मी. आणि याच्या मागे देवपूजेसाठी जी वस्त्र लागतात आपल्याला मंदिरात अंथरण्यासाठी ती सगळी मी इथे बॅक साईडला ठेवलेली आहेत. गीता, ज्ञानेश्वरी ही सर्व पुस्तकं मी इथे ठेवलेली आहेत. याच्यामध्ये काही कॅन्डल्स आहेत. आणि इथे खालच्या भागात तुम्हाला दिसेल की मी इथे एक बॉक्स ठेवलेला आहे. यामध्ये काही वस्तू मी अरेंज करून ठेवलेल्या आहेत, जसं की रोजच्या देवपूजेसाठी आपल्या ज्या वस्तू लागतात, मॅच बॉक्स, कापसाच्या वात्या आहेत यामध्ये, हे अष्टगंध आहे, यामध्ये आहे कापूर, यामध्ये मी तूप ठेवलेलं आहे. तुपाचा मी तेलाचा एक आणि तुपाचा एक असा दिवा लावते, त्यामुळे याच्यामध्ये गाईचं तूप आहे. हे पहा, यामध्ये मी गाईचं तूप ठेवलेलं आहे. म्हणजे रोजच्या देवपूजेला आपल्याला जेवढं साहित्य लागतं तेवढं सगळं मी इथे या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे पटकन हा बॉक्स घेतला की परत इतर साहित्य आपल्या इकडे तिकडे शोधावं लागत नाही. आणि याच्या जस्ट बॅक साईडला मी एक्स्ट्रा तांब्याचा कलश, एक्स्ट्रा ज्या पणत्या असतात किंवा दिवे असतात आपले, जे आपल्या दिवाळीच्या वगैरे वेळेस लागतात, तर असे दिवे, पणत्या आणि कलश इथे बॅक साईडला ठेवलेला आहे. हे आहे पंचपाळ, इथे अगरबत्ती ठेवलेली आहे. आणि हे जे दोन बॉक्स बघताय तुम्ही, यामध्ये मी एक्स्ट्राचे हळद, कुंकू हे सर्व आणि गुलाल लागतो तो मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि हा आहे महालक्ष्मीचा मुखवटा. मार्गशीर्ष महिन्यात जे आपण लक्ष्मीचे व्रत करतो तेव्हा लागणारा हा मुखवटा आहे. आणि जस्ट याच्या खाली आहे रांगोळीचा बॉक्स. पूजा झाल्यानंतर पटकन आपल्याला रांगोळी काढायच्या वेळी पटकन हा बॉक्स घेऊन रांगोळी काढता येते, त्यामुळे मी इथेच मंदिरात जागा पण आहे त्यामुळे इथेच मी रांगोळीचा बॉक्स ठेवलेला आहे.
तर अशा प्रकारे हे दोन्ही पार्ट मी अरेंज केलेले आहेत. मंदिराचा एक लुक दाखवते मी तुम्हाला पूर्ण रेडी झाल्यानंतर. हे बघा.